करांचे आणि या विभागातील सर्व नागरिकांचे एक शिवसेनेचा खासदार म्हणून तुमचे आभार मला मानायचे आहेत की तुम्ही या पॅनलमधील चार नगरसेवक, चारीच्या चारी, मग वैशाली रवींद्र पाटील असतील, सौ पूजा पाटील असतील, आकाश मडवी असतील आणि राजू कांबळे असतील, त्याबरोबर बाजूच्या प्रभागामध्ये हेमांगी सोनावणे, ऐश्वर्या सोनावणे आणि आमचा गटनेता मनोज हळदणकर, या सगळ्यांना प्रचंड बहुमताने निवडून दिला आणि त्याबद्दल तुमचे आभार मानणं हा एकमेव माझा स्वार्थ या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला खास भेटण्याकरता आणि तुमचे आभार मानण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. या सगळ्यांना आपण निवडून आणलं आणि विरोधकांचा टांगा पलटी केला, त्याबद्दल खास करून तुमचा मी आभार मानतो. ऐरोलीकरांनी प्रचंड असा प्रतिसाद, प्रचंड असं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वरच्या शिवसेनेवरती आपण केलेलं आहे. या दुर्गामाता मंदिराचा तेहतीसावा वर्धापन दिन आहे. दुर्गामातेचा आशीर्वाद कायम तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे आणि आमच्याही पाठीशी आहे. दुर्गामाता चरणी नतमस्तक होतो आणि हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे, त्याबद्दल मी मध्ये काही अडथळा आणत नाही. आणि या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, संतोष हलसे, आप्पाराव लवटे, स्वप्नील शिगवण, अनिल डिसोजा, आनंद पुजारी, शेखर देवाडिगा आणि आमचे रवींद्र पाटील यांचं सुद्धा सगळ्यांचं कौतुक करतो. एका मंदिराचा तेहतीसावा वर्धापन दिन सोहळा एवढ्या मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात साजरा करताय, त्याबद्दल तुमचं सुद्धा खास कौतुक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.